परफेक्ट उकडीच्या मोदकाचे पीठ कसे मळावे सविस्तर जाणून घ्या. रेसिपी आणि मळण्याची पद्धत स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. प्रथम पाणी गरम करायचं आहे. एका जाड बुडाच्या पातेल्यात दोन कप पाणी गरम करायला ठेवा. पाण्यात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल किंवा तूप टाका. त्यानंतर पाणी ते उकळायचं आहे. पाणी व्यवस्थित उकळून आल्यावरच त्यात तांदळाचे पीठ टाकायचे आहे. उकळलेले पाणी पीठ घट्ट बांधून ठेवतं. त्यानंतर पुढं काय करायचं आहे, तांदळाचं पीठ घालायचं आहे त्यामध्ये. उकळत्या पाण्यात एक कप बारीक गाळलेलं तांदळाचं पीठ एकदम टाका आणि लगेच गॅस मंद करा. त्यानंतर ते झाकून शिजवायचे. पाणी आणि पीठ व्यवस्थित मिसळून झाकून ठेवा. दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर वाफ येऊ द्या. त्यानंतर पुढं बघा, मिश्रण जे आहे ते ढवळायचं आहे. झाकण काढून नंतर पीठ लाकडी चमच्याने हलवून एकत्र करायचे. गुठळ्या होऊ नयेत याची काळजी घ्यायची, त्यासाठी चांगलं ढवळणं हे गरजेचं आहे. त्यानंतर काय करायचं की मळायला सुरुवात करायची. आता हाताला पाणी लावून कोमट उकड एका मोठ्या थाळीत काढा आणि मळायला सुरू करा. त्यानंतर तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता पीठ मऊ व लवचिक व्हावं यासाठी मळताना थोडे तूप किंवा तेल हाताला लावून तुम्ही मळू शकताय. गुठळ्या होणार नाहीत याची खात्री करा किंवा नाहीत याची खात्री करा. पीठ अगदी गुळगुळीत, मऊ आणि न गुठळ्याचे झाले पाहिजे. हाताला चिकटत नसेल तर पीठ योग्य तयार झालेलं आहे असे समजायचं. आणि त्यानंतर हे पीठ मळून झाल्यानंतर मोदक बनवायला सुरू करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मोदकाचं पीठ एकदम परफेक्ट बनवू शकताय.